नमस्कार, स्वाभिमानी टीव्ही न्यूज चॅनलच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. फलटण महिला डॉक्टर आत्महत्या प्रकरणाची SIT मार्फत चौकशी करा, शिवसेना उबाठा महिला आघाडीचे धुळे जिल्हा अधिकाऱ्यांना निवेदन. फलटण येथील उपजिल्हा रुग्णालयातील महिला वैद्यकीय अधिकारी डॉक्टर संपदा मुंडे यांच्या आत्महत्या प्रकरणी वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांच्या सहभाग व झालेल्या गंभीर प्रशासकीय त्रुटींच्या पार्श्वभूमीवर तातडीने उच्चस्तरीय चौकशी करून कठोरात कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी शिवसेना उबाठा पक्षाच्या महिला आघाडीच्या वतीने आज करण्यात आलेली असून त्या संदर्भात धुळे जिल्हा अधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले. दरम्यान यावेळी निवेदन देण्यासाठी शिवसेना उबाठा पक्षाच्या उपनेत्या शुभांगीताई पाटील, अरुणाताई मोरे, सुनीताताई वाघ, संगीताताई जोशी, जयश्रीताई वानखेडे, ज्योतिताई चौधरी, मीनाक्षीताई पाटीलसह महिला उपस्थित होत्या.
आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने आम्ही पूर्ण महाराष्ट्रात फलटण जिल्हा सातार येथे जी घटना घडली, संपदा मुंडे यांच्यावर जो अन्याय झाला व तिला आत्महत्या करण्यास प्रवृत्त केलं, त्या संदर्भात आज आम्ही निवेदन दिलं व SIT चौकशीची मागणी केलेली. आपल्यावर एखाद्या स्त्रीवर किंवा कोणताही अन्याय झाला तर व्यक्ती काय करतो की पोलीस यांच्याकडे पहिली धाव घेतो आणि मग नंतर सत्ताधारी प्रशासन यांच्याकडे धाव घेतो. पण पोलीसच जर आपल्यावर अत्याचार करतील अशी भावना कधीच येत नाही. पण फलटण तालुक्यात पोलीस निरीक्षक हाच एक म्हणजे राक्षस म्हणून तिथे होता आणि त्यानेच त्या संपदा मुंडेवर, आमच्या एका डॉक्टरवर अत्याचार केला आणि शेवटी तिला आत्महत्या करण्यास प्रवृत्त केलं. म्हणून आम्ही आज उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने पूर्ण महाराष्ट्रात पोलीस निरीक्षक असतील, पोलीस अधिकारी असतील किंवा कलेक्टर असतील, आज आम्ही विस्पुते मॅडम यांना धुळे जिल्ह्यात महिला आघाडीच्या वतीने आज निवेदन दिलेलं आहे आणि SIT चौकशी होऊन या नराधमाला फाशीची शिक्षा झाली पाहिजे आणि जे जे व्यक्तींचे, तो सत्तेतला कोणताही आमदार असो, खासदार असो, त्याच्यावर सुद्धा चौकशी झाली पाहिजे आणि त्यांना सुद्धा अटक झाली पाहिजे. याच्यासाठी आज आम्ही कलेक्टरांना निवेदन दिलेलं आहे.